तर मग एखाद्या शेतकऱ्याने ठरवलं, की आता मला अशी शेती करायची, की ज्याचा माल एक्सपोर्ट करायचा देशाबाहेर. तर मग तो पिकाच्या लागवडीआधी काही सर्टिफिकेशनची तयारी करायला लागते आणि त्याच्यासाठी काही कागदपत्र द्यावे लागतात.
तुम्ही किती क्षेत्र सेंद्रिय शेती करता आहात? तुम्ही याच्यामध्ये कुठलं पीक घेणार आहात? मग ते पीक जे तुम्ही घेणार आहेत, तुम्ही ते मोनोक्रॉपिंग आहे का मल्टीक्रॉपिंग आहे? बाजूचा शेतकरी जर रासायनिक पद्धतीने शेती करत असेल, तर मग अशा वेळेस तुम्ही त्याच्या शेताचं कंटॅमिनेशन, प्रदूषण आपल्या शेताला होऊ नये म्हणून काय काळजी घेणार आहात? खत वापर धोरणाला सपोज तुम्ही सांगितलं की मी कंपोस्ट वापरतो किंवा मी वर्मी कंपोस्ट वापरतो, मग खरंच वापरता का तुम्ही? मग त्याचे एव्हिडन्स काय आहे?
माझी शेती आहे. मी मागचे दहा पंधरा वर्ष झाले अ, केमिकल शेती करतोय आणि मला आता सेंद्रिय शेतीवर यायचंय. त्याच्यामध्ये असा काही न्यूट्रल पिरियड असतो का?
तर मग शेतकऱ्यांनी असं घाबरून जायला जाता कामा नये, की अरे तीन वर्ष थांबायचं किंवा पाच वर्ष थांबायचंय, गरज नाही.
म्हणजे हा जो काही लोकांचा गैरसमज आहे, की आता पारंपरिक शेतीतनं सेंद्रिय शेतीत येताना काही दिवस आपल्याला शेतातून उत्पन्न मिळणार नाही.